पंकजी शास्त्री आपल्या गुरुकुलमध्येच राहतात. विद्या अध्ययन बी करतात, आश्रममध्ये शिकवतात पण, दोन्ही काम चालू आहे.
विद्याध्ययन करतात म्हणजे काय करतात?
शाळेमध्ये पण शिकवतात आणि धार्मिक विषय पण शिकवतात.
तेच की धार्मिक विषयामध्ये विद्या काय शिकायची, शिकवायची, जे ज्ञान घेतो शास्त्राचं, त्या शास्त्राच्या ज्ञानातनं आपण स्वतःकडे गेलो तर विद्याध्ययन झालं. आपण अनुभूती नाही घेतली आणि पुष्कळ फक्त आपण काय केलं, वाचलो किंवा पाठांतर केलं, सगळ्यांना शिकवलं, परंतु ते खरं विद्याध्ययन नाही. म्हणून आपल्याला जे आपण चारही अनुयोग वाचतो, तर अनुयोगचा अर्थ काय सांगितला? अनु म्हणजे अनुसारे, युज योज जोडणे. मग श्लोकवार्तिककारांनी काय सांगितलं? युजचा अर्थ समाधी पण होतो आणि युजचा अर्थ जोडणे पण होतो. जेव्हा युजचा दोन द्रव्यांमध्ये अर्थ करतो तेव्हा जोडणे, आणि जेव्हा युजचा अंतरंग आत्मानुभूती घेतो असा अर्थ करतो तेव्हा समाधी. मग आपण अनुयोग समजून स्वतःला जाणलो तर आपल्याला काय झालं? खऱ्या अर्थाने अध्ययन झालं.
आणि
आणि स्वतःला जाणलं नाही, फक्त आपण काय केलं, पाठांतर केलं, शिकलं, शिकवलं, परंतु हा मी चिदानंद म्हणून अनुभूती घेतली नाही तर काही उपयोग नाही. जसं फरशी म्हणावं लागत नाही, आपण जाणतो, तसं मी ज्ञानमय आहे अशी बडबड करावी लागत नाही, तर आपण काय करतो, जाणतो. तर असं आपण आपल्या ज्ञानदर्शन स्वभावाला जाणलं तर आपल्याला खऱ्या अर्थाने विद्याध्ययन झालं. म्हणून कसं आहे की सर्व ज्ञान जे आहे त्या ज्ञानाचा उपयोग स्वतःचा विषय करून स्वतःला जाणण्यासाठी केला तर उपयोग आहे. म्हणून महाराजांची न्यायदीपिका जर वाचली तर त्यात महाराजांनी काय केलं आहे, संपूर्ण त्या न्यायदीपिकेचा अर्थ भावानुवाद आपल्या स्वतःला जाणण्यासाठी केला आहे. आणि असं स्वतःला जाणण्यासाठी करून त्यात परत काय केलं आहे की कसं आपण प्रमाण प्रामाण्य निश्चित करायचं. प्रमाण म्हणजे ज्ञान आणि प्रामाण्य म्हणजे ज्ञानाचा खरेपणा. मग आपण ज्ञान केलं परंतु ज्ञानाचा निर्णय जर केला नाही तर ते काही उपयोगी नाही. म्हणून प्रमाण आणि प्रामाण्य ॲट अ टाईम झालं तर सम्यक दर्शनाची काय होते, प्राप्ती होते. आणि प्रमाणच फक्त म्हणजे ज्ञान फक्त सामान्य केलं परंतु आपण स्वतःच्या स्वरूपाचं वेदन केलं नाही, निर्णय केला नाही, तर ते आपलं जाणणं काही उपयोग नाही. म्हणून तिथं कसं आहे की अनुयोगचा अर्थ काय सांगितला तर अनुसारे, अनु म्हणजे अनुसारे, युज युज जोडणे. शास्त्रातनं आम्ही स्वतःकडे आलो तर हे दोन द्रव्यामध्ये लावलं म्हणून जोडणे अर्थ झाला. आणि अनुसारे स्वतःच्या स्वरूपाला आपला उपयोग लावला तर तिथं समाधी अर्थ झाला. म्हणून आपण स्वतःच्या स्वरूपाला जाणलं तर आपण आपल्या स्वतःच्या स्वरूपाचं अतिंद्रिय आनंदाचं वेदन करू शकतो. स्वरूपाला जाणलं नाही तर काही उपयोग नाही. तर खूप पुष्कळ शास्त्र वाचले परंतु एकदा पण अनुभूती घेतली नाही, काही उपयोग आहे का?
काहीच उपयोग नाही आहे. अनुभूती घेतली तरच आपल्याला ह्याचा काय आहे, उपयोग आहे. म्हणून आपण अनुभूतीसाठी काय केलं पाहिजे, तर ज्ञान आणि ज्ञानाचा निर्णय एका समयात झाला तर तिथं काय झालं, ज्ञान आणि ज्ञानाचा निर्णय एका समयात झाला तर तिथं सम्यक दर्शन झालं. प्रमाण आणि प्रामाण्य एका वेळेस झालं तर तिथं तो काय करू शकतो, स्वतःच्या स्वरूपाचं वेदन करतो. प्रमाण झालं पण प्रामाण्य झालं नाही तर काही उपयोग नाही. म्हणून पंडित भिसीकर महाराजींच्या तिथं अष्टसहस्रीचं वाचना करत होते, त्यावेळेस त्यांना एका वाक्याचा अर्थच लागेना आणि थोड्या वेळाने त्यांना एकदम हां ह्याचा अर्थ असा आहे म्हणून त्यांनी लगेचच काय केलं, परत सांगितलं.
हं.
मग तिथंच महाराजींनी लगेच हे प्रमाण प्रामाण्य घटवलं की ज्ञान झालं पण ज्ञानाचा निर्णय करत नाही तोपर्यंत सम्यक दर्शन नाही. ज्ञान आणि ज्ञानाचा निर्णय एका समयात केला तर सम्यक दर्शन होत आहे. जसं इतकं तुम्ही सांगत होता अर्थ, परंतु तो हाच बरोबर आहे हा निर्णय होत नव्हता. मग तसं आपल्या जीवनात सुद्धा आपण अध्ययन करतो, स्वतःला जाणतो, पण ते जाणलेलं मी सत्यच आहे हा जर आपण निर्णय केला नाही तर काही उपयोग नाही. म्हणून ज्ञान आणि ज्ञानाचा निर्णय एका समयात झाला तरच आपल्याला सम्यक दर्शन झालं, आणि ज्ञान आणि ज्ञानाचा निर्णय एका समयात झाला नाही तर सम्यक दर्शन होऊ शकत नाही. म्हणून आपले अनेक जन्म कशात गेलेत, शुभापर्यंत आलो पण अशुभातनं शुभापर्यंत आलो, पण अशुभाने पाप बंद होतो, अशुभाने पुण्य बंद होतो.
पुण्यवंत.
आणि हा मी चिदानंद म्हणून आपण स्वतःला जाणलं तरच आपण काय होतो, मोक्ष मार्गस्थ होतो. म्हणून स्वतःला जाणणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि ते जाणणं कसं, जल्प पण नाही, करणलब्धीपर्यंत मनाचा उपयोग असतो आणि करणलब्धीतनं जेव्हा अंतरायामध्ये प्रवेश करतो तेव्हा तिथं काय झालं की तो स्वतःचं वेदन करतो, त्यावेळेस ते जल्प पण तुटले, भावमन पण काय झालं, खंडित झालं. एक देश भावमन खंडित झाल्याचा अर्थ काय करतो, अनुभूतीच्या समयात एक देश भावमन खंडित झालं याचा अर्थ काय करतो आपण,
मनाचा व्यापार थांबला.
तर तिथं एक देश भावमन खंडित झालं म्हणजे तिथं जे शुभाशुभ विचार होत होते मनाच्या माध्यमातून ते थांबले. मग एक देश का म्हटलं, तर अजून तिथं त्याच्या द्रव्यमनाची काय आहे, अस्थि आहे, आणि त्यामुळे तिथं फक्त जो उपयोग रूपाने मनाचा उपयोग करत होता ते फक्त खंडित झालं, पण द्रव्यमन तुटलेलं नाही. म्हणून ह्यातनं आपल्याला लक्षात काय घ्यायचं आहे की जितकं आपण आतमध्ये करणलब्धीनंतर स्वतःमध्ये उपयोग लावतो तर तिथं त्या मतिश्रुत ज्ञानाने स्वतःचं वेदन करतो. म्हणून भावमतिज्ञान भावश्रुतज्ञान कुठे घेतले? समयसारची 144 गाथा. आणि त्या गाथेमध्ये त्यांनी सांगितलं की अशा पद्धतीने भावमतिज्ञान भावश्रुतज्ञान दोन्ही, कारण तिथं मतिज्ञानाने जाणतो तथा तथा शब्द आलेला आहे, त्याचप्रमाणे श्रुतज्ञानाने जाणतो. खूप जणांना काय असते शंका की फक्त श्रुतज्ञानच अनुभूतीच्या वेळेस असतं, मतिज्ञान नसतं. पण वास्तविक पाहता मतिज्ञान पण अनुभूतीच्या वेळेस असतं आणि श्रुतज्ञान पण अनुभूतीच्या वेळेस असतं. आणि हे जर आम्हाला समजलं तर आम्ही काय करू शकतो की मतिश्रुतज्ञानाने स्वतःला जाणून स्वतःचं वेदन करू शकतो. आणि जर आम्ही स्वतःचं वेदन केलं नाही तर आम्हाला सम्यक दर्शन होणार नाही. म्हणून आपण पुष्कळ अनादिकालापासून शास्त्राचं पठण पाठन पण केलं, पण रीड बिटवीन the lines, त्या लाईन वाचून त्याच्यातला भाव जर आम्ही पकडला नाही तर काही उपयोग नाही. म्हणून रीड बिटवीन the lines काय सांगतात की त्यातून त्या वाचण्यातनं स्वतःच्या स्वरूपाला जाणा, आणि असं जर आम्ही स्वतःच्या स्वरूपाला जाणलं तर हे वाचन आम्हाला काय आहे, उपयोगी आहे. म्हणून आम्हाला फक्त शब्द वाचायचे नाहीत, शब्दाचं रटन करायचं नाही आहे, तर आम्हाला आमच्या ज्ञानदर्शन स्वरूपाची काय करायची आहे, रुची करायची. आणि असं ज्ञानदर्शन स्वरूपाची रुची केली तरच आम्ही काय होतो, मार्गस्थ होतो. म्हणून ज्ञानदर्शन स्वरूपाची रुची करण्यासाठी काय सांगितलं समयसारच्या दुसऱ्या कथेमध्ये, तत्वरुची हे सम्यक दर्शनाचं लक्षण केलं. मग आता धवलाच्या 152 पानावर पहिल्या पुस्तकात त्यांनी घेतलं आहे तत्वरुची, तत्वार्थ श्रद्धान आणि प्रशम संवेग अनुकंपा अस्तिक्य. मग त्यांनी कसं घेतलं आता आगमामध्ये जेव्हा सांगतो तेव्हा प्रशम संवेग अनुकंपा अस्तिक्य हे शुद्ध नाही सांगितला. नंतर तत्वार्थ श्रद्धान हे काय सांगितलं, अशुद्ध नाही सांगितला. आणि तत्वरुची अशुद्ध तर नाही सांगितला. आणि आता समयसार अध्यात्माच्या अपेक्षेने जेव्हा विचार करतो तेव्हा उलटं लावायचं.
उलट लावतो.
उलटं काय लावायचं, तत्वरुची हा शुद्ध नाही झाला, त्याच्यानंतर तत्वार्थ श्रद्धान अशुद्ध नाही झाला, आणि प्रशम संवेग अनुकंपास्तिक्य हे अशुद्ध तर नाही झाला.
तत्वार्थ
कारण ते अशुद्ध तर का म्हटलं तर मिथ्यादृष्टीमध्ये पण दिसतंय आणि सम्यक दृष्टीमध्ये पण दिसतंय.
दिसते.
पण वास्तविक पाहता ते अशुद्ध तर नाही आणि का सांगितलं तर ते बाहेरचून सांगितलेलं आहे म्हणून ते अशुद्ध तर नाही म्हटलं. पण तत्वरुची <clears throat> म्हणजे शुद्धोपयोग, आणि शुद्धोपयोगाने आम्ही काय केलं, स्वतःच्या स्वरूपाचं वेदन केलं तरच आम्हाला काय आहे, शांती आहे. स्वरूपाचं वेदन केलं नाही तर आम्हाला बिलकुल शांती नाही. म्हणून आम्ही स्वतःच्या ज्ञानदर्शन स्वरूपामध्ये राहिलो तर हे सगळं आपलं शिकणं शिकवणं उपयोगी आहे, शिबिर उपयोगी आहे. पण आपण स्वतःला एकदा पण जाणलं नाही आणि आपण काय केलं, फक्त शब्दपाठ केले, सगळीकडे काय बक्षीस भरपूर मिळाले आपल्याला आणि आपल्याला सगळ्यांनी वाहवा केली, परंतु हा मी चिदानंद म्हणून अनुभूती घेतली नाही. मग काय सांगितलं, 6 वर्षाचा तो कनकशांती आईबरोबर सारखं ध्यानाला बसायचा. आणि मग 8 वर्षाचा झाला, समोशरण आलं आणि समोशरण आल्यानंतर सगळे समोशरणात दर्शनाला गेले, तर हा पण म्हणतो मी पण जाणार, आणि गेला. <clears throat> आणि गेल्यानंतर तिथं दर्शन केल्यावर भगवंतांना तो विनंती करतो, मला दीक्षा देऊन उपकृत करा. आणि असं म्हटल्यावर सगळे त्याला अडवायला लागले घरचे की अजून तू खूप लहान आहेस, अजिबात तू आता इतक्या लवकर दीक्षा घ्यायची नाही. तरी सुद्धा तो काय करतो, घेतोच. आणि घेतल्यावर आचार्यांना इतकं टेन्शन की त्याचं सगळं आता नीट व्हायला पाहिजे विद्याध्ययन, म्हणून त्यांनी खूप व्यवस्था केली त्याच्यासाठी. पण एक दिवस तो गेला जंगलात ध्यानाला, तो 5:30 वाजले तरी आला नाही. शेवटी आचार्यांनी 2 मुनींना शोधून आणा म्हणून पाठवलं. आणि शोधून आणा म्हणून पाठवलं तर काय झालं की तिथं वरून विमान चाललेलं होतं कनक शांती की जय जय करत. आता ते येणार आहेत का तुमच्या संघामध्ये, तुमचं शिकायला, तुमच्या व्यवस्थेला? झालं त्यांचं केवल ज्ञान झालं.
केवल ज्ञान झालं.
म्हणजे ह्यातनं लक्षात घ्यायचं, 8व्या वर्षीसुद्धा केवल ज्ञान होऊ शकतं. आणि त्यांनी इतकं चांगलं ध्यान केलं आहे, दो घडी का संसार, 48 मिनिट आम्ही जर स्वभावात राहिलो तर आमची ही सगळी दुर्दशा संपली.
संपलं.
पण जर आम्ही स्वभावात राहिलो नाही तर सगळी काय चालली आहे, दुर्दशाच दुर्दशा चालली आहे. म्हणून कुठलाही अनुयोग काय सांगतो, प्रथमानुयोग ऐसा था, अशी घटना घडलेली सांगितली. मग आमचा ध्रुव स्वभाव अनादी अनंत आहे आणि तो पूर्वी होता हे प्रथमानुयोगाने सांगितलं. म्हणून प्रथम हा शब्द निश्चय कारण परमात्म्याचा वाचक आहे. आणि पंचास्तिकायामध्ये दिलंय त्याने प्रथमतः तावत म्हणून निश्चय न्यायाला सांगितलं आणि पश्चात हा शब्द आला की व्यवहार नाही सांगितला. मग अशा रीतीने प्रथमानुयोगमधला प्रथम शब्द त्रिकालिक कारण परमात्म्याला सांगतो. चरणानुयोग इसे छोडो, जे वाईट आम्ही वागतो ते सोडा म्हणून सांगितलं, तो झाला चरणानुयोग. नंतर द्रव्यानुयोग हे करणानुयोगामध्ये ऐसा करने से ऐसा होता है, शुभ परिणाम केले तर पुण्य बंद होतो, अशुभ केले तर पाप बंद होतो. आणि हा मी चिदानंद म्हणून आम्ही स्वतःला जाणलं तर अतिंद्रिय आनंदाला प्राप्त होतो.
प्राप्त होतो.
त्याच्यानंतर द्रव्यानुयोग सांगतो ऐसा आहे. तीन परिणाम आहेत, शुभ, अशुभ आणि शुद्ध. त्यातला शुद्ध परिणामच आम्हाला मोक्ष मार्गासाठी उपयोगी आहे. म्हणून आपण स्वतःला जाणलं, अनुभूती केली तर आपल्याला उपयोगी आहे. म्हणून काय सांगितलं, ध्यान जर केलं तरच आम्हाला हे सगळं उपयोगी आहे. आणि आम्ही आता काय चाललंय, सगळेजण ध्यानाचा निषेध करू लागलेत. ध्यानाचा निषेध का करतायत? तर ध्यान फक्त जंगलात होतं किंवा मुनींनाच होतं असे गैरसमज आहेत. म्हणून तिथं काय सांगितलं की श्लोकवार्तिकच्या 292 किंवा 492 पानावर कुठंतरी एक हे प्रकरण घेतलं आहे ध्यानाचं. तर त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं, सर्वस्य ध्यानस्य ज्ञानात्मकत्व प्रसिद्धे. हे सर्व ध्यान हे कसं आहे, ज्ञानात्मक प्रसिद्ध आहे. मग ज्ञान आत्ता आपल्याला व्हायला काही अडचण आहे का? तर आत्ता आपल्याला ज्ञान होऊ शकतंय. मग तसं ज्ञान होतंय म्हणजे ज्ञानाची पर्यायच काय सांगितली, ध्यान. मग असं आम्ही स्वतःला जाणून अतिंद्रिय आनंदाला काय होऊ शकतो, प्राप्त होऊ शकतो.
प्राप्त
म्हणून काय आहे की ज्ञानाची पर्याय ध्यान. मग मुख्य रूपाने ज्ञानाची सांगितले आणि गौण रूपाने चारित्राची. सगळेजण आज काय घेऊन बसतायत, चारित्राचीच मुख्य रूपाने ध्यान ही पर्याय आहे. पण वास्तविक पाहता ज्ञानाची मुख्य रूपाने आहे आणि गौण रूपाने चारित्राची आहे. मग हे जर आपल्याला नीट समजलं किंवा ते प्रकरण वाचून काढलं श्लोकवार्तिकचं, तर त्यामध्ये खूप मोठी चर्चा केली आहे सगळी ध्यानाची. म्हणून ध्यान जर आम्ही केलं तर त्या ध्यानाने स्वतःला विषय करून जाणलं तर योग्य विषय आणि योग्य साधन असेल तर आपण आनंदाला प्राप्त होतो. म्हणून योग्य विषय म्हणजे कारण परमात्मा आणि योग्य साधन म्हणजे मतिश्रुत प्रमाणात्मक साधनाने स्वतःला जाणतो आणि तर आम्ही अतिंद्रिय आनंदाला काय होतो, प्राप्त होतो. आणि जर आम्ही स्वतःला जाणलं नाही तर आम्ही अतिंद्रिय आनंदाला प्राप्त होऊ शकत नाही.
प्राप्त
म्हणून मला अतिंद्रिय आनंदाला प्राप्त होण्यासाठी सारखं आतमध्ये स्वतःच्या स्वरूपाला जाणायचं आहे. स्वरूपाला जाणलं तरच आम्ही या संसाराच्या दुःखातनं संकटातनं सुटू शकतो. म्हणून महाराजजींनी गृहस्थ अवस्थेतच हा प्रयोग केला आणि प्रयोग केला आणि मग त्यांनी स्वतः प्रयोग करून काय सांगितलं की गृहस्थीला सुद्धा हे अनुभूती ध्यान होऊ शकतं, ह्यात काही अवघड नाही. आपल्याला काय वाटतंय, साधू झाल्यावर बघू, मुनी झाल्यावर बघू, आत्ता काही आपल्याला जमणार नाही. पण वास्तविक पाहता त्यांनी गृहस्थ अवस्थेमध्येच हे काय केलं, स्वतःच्या जीवनात प्रयोग केला, अतिंद्रिय आनंद प्राप्त केला आणि सगळ्यांना त्यांनी उपदेश काय केला की गृहस्थीसुद्धा हा आनंद भोगू शकतो आणि हा आनंद भोगलो तरच आम्ही काय होऊ शकतो, मार्गस्थ होऊ शकतो. म्हणून आम्हाला काय आहे की आपल्याला वाटतं की खूप मुनी वगैरे झाल्यावर ध्यानाची चर्चा करायची, ध्यान करायचं. पण तो 6 वर्षाचा बालक आईजवळ सारखं ध्यान करत बसायचा आणि ती आई सम्यक ध्यान करत असल्यामुळे त्याने त्या बालकाला सुद्धा कसा उपदेश सगळा केला आहे, कसं करायचं ध्यान वगैरे, आणि त्यामुळे त्यांनी पकड घेतली आणि तोच काय झाला, 8व्या वर्षी केवल ज्ञानाला प्राप्त झाला. मग आपण म्हणतो त्याचं चांगलं झालं, आमचं काय होणार आहे का असं? मग त्याचं चांगलं झालं तर आपलं पण का होऊ शकत नाही? दुसऱ्याकडे आपण एक बोट केलं तर चार बोटं आपल्याकडे आहेत.
आपल्याकडे
म्हणजे आम्ही स्वतःला जाणून आम्ही सुद्धा मार्गस्थ होऊ शकतो.
होऊ शकतो.
म्हणून आम्हाला फक्त हे काय करायचं आहे, नीट समजून घ्यायचं आहे, स्वतःला जाणायचं आहे आणि अतिंद्रिय आनंदाला प्राप्त व्हायचं आहे. आणि असं जर आम्ही स्वतःला जाणू लागलो तर आमची सगळी दुर्दशा काय झाली, संपली. पण आम्हाला सगळी रुची कुठं असते? खायचं प्यायचं मौज मजा करायचं, ह्यातच आमची सगळी रुची चाललेली असते. किंवा बाहेरचे नवीन दागिने नवीन कपडे ह्यातच आपलं काय आहे सगळं लक्ष असतं. पण तेच मी ह्या सगळ्यापासून भिन्न न्यायिक आहे. जसं पाण्यात H2O म्हणतो, HO होत नाही, OH होत नाही, तसं आम्ही शरीरात राहतो, पण शरीरापासून आम्ही कसे आहोत?
भिन्न.
अत्यंत भिन्न आहोत. आणि हे भेदविज्ञान करून आम्ही स्वतःमध्ये राहिलो तर आम्हाला शांती आहे. म्हणून प्रवचनसारमध्ये त्यांनी शेवटी नय घेतलेत, त्यात त्यांनी स्वभाव नय आणि अस्वभाव नय सांगितला. तर स्वभाव नयाने काय सांगितलं, संस्कार करण्याची गरज नाही.
आवश्यक, हां, आवश्यकता.
आणि अस्वभाव नयाने काय सांगितलं, संस्कार करण्याची गरज आहे. मग उदाहरण काय दिलं, गुलाबाचा काटा स्वयं टोकेरी असतो, तर त्याला टोकदार करण्यासाठी काय करावं लागतं का वेगळं? काही करावं लागत नाही, तो झाला स्वभाव नाही. आणि लोहाराकडे गेल्यावर तो ते बाण तयार करताना त्याला तापवून त्याच्यावर खूप घणगाव घालून संस्कार करून त्याला टोकेरी करतोय. मग हे कशाचं उदाहरण झालं?
असंभव.
अस्वभाव नाही. मग अशा रीतीने आमच्या त्रिकाली ध्रुव स्वभावाला संस्कार करण्याची गरज नाही, हा काय झाला स्वभाव नाही. आणि अस्वभाव नाही आणि काय सांगितलं, पर्यायात आमचे सगळे काय चाललेत, विभावभाव चाललेत. मग त्या विभावभावांना दूर करण्यासाठी आम्हाला काय केलं पाहिजे, संस्कार करायचे स्वभावाचे. म्हणून सांगितलं अभेदवृत्तीचा विषय, निश्चयनयाचा विषय, कारण परमात्मा घेतला, अखंड आत्मा, आणि मतिश्रुत प्रमाणात्मक साधनाने जाणलं. 7 नंबरचा चार्ट माहीत असेल तर त्याच्यामध्ये हे सगळं घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आ5 मतिश्रुत प्रमाणात्मक साधनाने जाणलं तर योग्य विषय आणि योग्य साधन झालं तर आम्ही काय होतो, आनंदाला प्राप्त होतो.
प्राप्त.
आणि जर आम्ही स्वतःला जाणलं नाही तर आम्ही आनंदाला प्राप्त होऊ शकत नाही. म्हणून आम्हाला काय आहे की प्रत्येक क्षणी आत डोकायची रुची लावायला पाहिजे. चालताना मी चालणारा नाही जाणणार आहे, खाताना मी खाणारा नाही जाणणार आहे, बोलताना बोलणारा नाही जाणणार आहे. म्हणजे शरीराचं कोणतंही कार्य चाललेलं असेल त्यामध्ये मी जानन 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 रूपाने आत जाणणार म्हणजे जाणणाऱ्या असं जल्प पण करण्याची गरज नाही. वेदन केलं, जाणीव केली तरच आम्ही काय होऊ शकतो, हे सगळं तत्त्वज्ञान समजून जीवनात उपयोग करू शकतो. आणि जर आम्ही स्वतःला जाणलं तरच आम्हाला आत्ता पण आनंद आहे आणि पुढं पण आनंद आहे. स्वतःला जाणलं नाही तर आम्हाला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे.
दुःख
म्हणून आम्हाला काय समजून सांगायचं आहे की हा माझा कारण परमात्मा माझ्यामध्ये सदैव आहे, अनादी अनंत आहे, त्याला संस्कार करण्याची बिलकुल गरज नाही, स्वभाव नाही. आणि पर्यायात इतके विकारी भाव केलेत, मोहरागद्वेष केलेत, आणि त्याला काय करायला सांगितलं की त्या पर्यायामध्ये होणाऱ्या विकारांना संस्कारित करा, म्हणजे स्वतःच्या शुद्ध स्वरूपाला जाणून आनंदाला प्राप्त झालो तर हे सगळे खोटे विभाव भाव काय झाले, संपले. म्हणून काय म्हटलं भजनामध्ये, प्रभुमय न्यायक रूप केवल जानन हारा रे, सहज रूप ध्रुवधाम शाश्वत सुख भंडारा रे. मैत्री काल नहीं पर का स्वामी, सदा भिन्न चेतन जगनामी, कर्ता भोक्ता नहीं आय, प्रत्यक्ष निहारा रे. प्रभु मैं न्यायक रूप केवल जानन हारा रे. तर प्रभुमय न्यायक रूप, मी फक्त काय आहे, जाणणारा आहे.
ज्ञान.
मी करता नाही, भोगता नाही. कर्तृत्व भोक्तृत्वाने संसार वाढलाय. म्हणून कर्ता कर्म अधिकार एवढा मोठा का घेतलाय समयसारमध्ये पहिल्या अधिकारानंतर? तर ही जोपर्यंत कर्तृत्वाची भोक्तृत्वाची बुद्धी उडत नाही तोपर्यंत हा जीव शुद्ध उपयोगाला प्राप्त होत नाही. म्हणून शुद्धोपयोगाला प्राप्त होण्यासाठी एक द्रव्य दुसऱ्या द्रव्याचं काहीच करत नाही, हे खूप समजावून सांगितलं. म्हणून जाणीवून सद्दहदी, 97 गाथेमध्ये काय घेतलं समयसारमध्ये, जो जाणून श्रद्धान करतो, जाणून श्रद्धान करतो म्हणजे
19.
जाणीवून सद्दहदी, तर त्याच्यामध्ये काय घेतलं की जो जाणून स्वतःच्या आत्मस्वरूपाचं श्रद्धान करतो तर तिथं काय झालं की तिथं शुभाशुभ भाव सुटले. म्हणून फक्त एक शुद्धोपयोगाला प्राप्त झाला तर शुभाशुभाची काय झाली, विचित्र धारा संपली. आणि आम्ही शुभाशुभातच अडकलो तर ही विचित्र धाराच आम्हाला काय करते, संसारात अडकवते. म्हणून मला सारखं आतमध्ये स्वतःला जाणायचं आहे, स्वतःचं वेदन करायचं आहे. म्हणून ते वेदन आपण करायला शिकलो. म्हणून कसं सांगितलं, अंतर्मूर्त अंतर्मूर्तामध्ये उपयोग बदलतो.
96 गाथा प्रवचन सार, त्यात त्यांनी ध्यान संतान, ध्यान ध्यान चिंतन, ध्यानान्वय सूचन, ध्यान हे तिन्हीमध्ये बाकीच्या काय कॉमन आहे. मग ध्यान, ध्यान संतान, ध्यान चिंता ह्या सगळ्यामध्ये काय घेतलं की ध्यान कसं असतं. मग अंतर्मुहूर्ते अंतर्मुहूर्ते गते सती ध्यान परावर्तनम असते. अंतर्मुहूर्त अंतर्मुहूर्त गेल्यानंतर ध्यानाचं काय होतं, परावर्तन होतं. मग अंतर्मुहूर्तात शुभोपयोग झाला, परत स्वतःला जाणलं, परत शुभोपयोग झाला, परत स्वतःला जाणलं. आणि असं करता करता एक दिवस आम्ही काय होतो, स्वतःमध्येच राहतो. म्हणून आम्हाला न्यायदीपिका ही कशासाठी उपयोगी आहे, आमच्या अनुभूतीचा निर्णय करण्यासाठी. कथमिदं प्रमाणस्य प्रामाण्यम, तिथं प्रश्नच विचारला की प्रमाणाचं प्रामाण्य कसं ठरवायचं, तर काय सांगितलं, प्रतिभात विषय अव्यभिचारित्वम. प्रतिभासित होणाऱ्या विषयाशी जे ज्ञान सुसंगत आहे, अव्यभिचारी म्हणजे सुसंगत आहे, जसा विषय तसं जाणलं तर बरोबर आहे. भिंत असताना आपण टेबल म्हटलं तर चुकीचं झालं, फरशी असताना त्याला आपण ब्लॅकबोर्ड म्हटलं तर चुकीचं झालं. मग तसं मी कारण परमात्मा असताना मी रागीद्वेषी म्हणू लागलो तर चुकलं. म्हणून जिथं योग्य विषय आणि योग्य साधन असेल तिथंच आम्ही काय करू शकतो, योग्य निर्णय करून आम्ही मोक्ष मार्गस्थ होऊ शकतो. म्हणून आम्हाला निर्णय, ज्ञानाचा निर्णय करण्याची जर पद्धत समजली तर आम्हाला अनुभूती घेणं अवघड नाही.
नाही.
म्हणून आम्ही ज्ञानाचा निर्णय कसा करायचा आहे, मी त्रिकाली ध्रुव स्वभावाला विषय करून जाणलं, मग ती श्रुत प्रमाणात्मक साधनाने जाणलं, विषय पण अखंड आहे, प्रमाणात्मक साधन पण अखंड आहे, आणि असा योग्य विषय आणि योग्य साधन असेल तर आम्ही काय होतो, अतिंद्रिय आनंदाला प्राप्त होतो.
प्राप्त.
म्हणून आम्हाला हे चारही अनुयोग समजून काय की आम्ही स्वतःमध्ये राहिलो तर अनुयोग समजून उपयोग आहे, स्वतःमध्ये राहिलो नाही तर अनुयोग समजून काही उपयोग नाही. काढायचं महाराजांचा सगळ्यांनीच, म्हणजे कसं त्याच्यामध्ये घटवलं आहे, कसं आपल्याला ते आनंदासाठी उपयोगी आहे.
हं, हं, हं.
किंवा महाराजांचं समयसारची सुद्धा टीका, जयसेनाचार्यांचा अर्थ महाराजजींनी ह्या पद्धतीनेच केलं आहे.
महाराणी का?
वाचलं का ते समयसारची
हां, तिथं पुष्कळ वर्ष झाले आणि दोनदा रिपिटेशन बी झालं त्याचं. जयसेनाचार्याच्या टीकेवरच विस्तार केलेला आहे.
आगम भाषा.
आगम भाषा, अध्यात्म भाषा, बिलकुल बिलकुल.
आगम भाषा, अध्यात्म भाषा ह्या पद्धतीने केली.
स्वाध्यायामध्ये पण झालं, मंदिरामध्ये प्रवचन झाले त्याच्यावर,
हां, चांगलं.
न्यायदीपिका पण झाले सर्व.
ते सगळेजण वाचतात आता कारंजाला वगैरे,
आता हे नाही झालं आहे अजून परिपक्व.
वाचायचं तिथं पण.
मग आता वीरसागर महाराजांची जयसेनाचार्यावर टीका आहे समयसार, एवढं सुंदर आहे वाचणं. आणि न्यायदीपिका, हे दोन ग्रंथ तुम्ही इथून घेऊन जा. आहे आपल्याकडे अवेलेबल, या दोघांना दोन दोन देऊन टाका, म्हणजे पुढच्या वर्षी येईपर्यंत दोन्ही ग्रंथ वाचून काढतात ते.
हम्म.
<laughs> ठीक आहे, भरपूर आहे माझ्याकडे तर 40 वर्षापासून साहित्य आहे.
आणि आता एक
हे नवीन सगळ्यांना.
हे नवीन आहे.
आणलेलं आहे सर, मागवलं होतं पण
हं, हं.
मिळालं नाही का?
मिळालं मिळालं.
आणि हे पण काय, निजवैभव के दशरथ.
ते तर आलेले, ते तर भरपूर आहे.
षोडशरत्निका.
हां.